गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. फोटो काढायचा नाव थांबा ना हो.
पर मावशी खूप एन्जॉय करताय.
इकडे खूप एन्जॉय करते एकदम.
ओ आमच्या मावशी, आमच्या मावशी थोडंसं बोला ना.
मी एकदम मस्त एन्जॉय. चार्जिंग नाही दिलेली
त्याच्यामुळे बंद पडून गेलं.
करा चालू परत ते.
हॅलो, काही नाही ग त्याला, काही नाही ना.
हे कशासाठी असतं तांदूळ?
रासपूजन अनुजा इकडे करा बाई, आम्हाला पण द्या टाकायला.
ते पडून गेलं.
ते काढा ना.
हा ना, लगेच घेऊन.
दाखव.
ओ पिलूची मम्मी भरू लागा ना.
पिलूची मम्मी म्हणते की माझ्या
नवरदेवाची आई आहे ही.
जी शूटिंग काढते ती नवरदेवाची वहिनी.
पाहिजे का?
वहिनी नाही, मावशीच आहे मी पण.
ओ बापरे.
लहान मावशीशिवाय कशी शोभणार नाही बाई.
नाही ना.
मग.
आणि कोण म्हणेल ना?
हा,
ते ना ताट पण आणलं पूजा.
शोभणार आहे ना आम्ही.
पिलो चल फुटेज घे तू.
गाणं लावून द्या हळदीचं.
सईबाईला.
हळद फोडायला. हा करते ना, लावून द्या ना.
आहे फोन चार्जिंगला लावून द्या ना, स्विच ऑफ होतो.
काय?
मावशींच्या ह्याच्यात काढते.
जरा.
इकडे गेलो मध्ये. बाय बाई, टीना मी मीना.
टीना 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 आणि मीना एकसारखे आले या मग.
हे बघ जुळणारे शब्द वापरले.
टीना आणि मीना, ही वर्षा आणि ही राणी.
हाय.
वर्षा आणि ही राणी.
फक्त वर्षा कपडा दाखव.
हो का?
ही वर्षा, ही वर्षा, ही राणी.
हा.
मम्मी.
अं.
ही गुड्डी.
आयफोन चार्जिंगला लाव.
हा, चिऊ. हाय कर. पिलू हाय कर.
हो ताई,
मम्मी मम्मी जाट्यावर
मग पाच पाच.
मग प्रत्येकाने पाच पाच फोडायचे.
फोडा लवकर चला.
थांब ना गं, खाली फडके होते, फडके टाकतील या बायका. दण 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 ते देता देता.
तिथं मोबाईल तिच्याकडे माझा.
लाव गं ते व्हिडिओ. थांबव बस, गाणं लाव. अगं व्हिडिओ काढते ना. आपल्या मोबाईल मध्ये लाव ना.
तुमच्या मोबाईल मध्ये.
अहो यांची दुसरा नाही
मोबाईलमध्ये व्हिडिओ काढते.
तुम्ही घ्या ना आधी पाच फोडून घ्या.
हा, पूजा करून घ्या.
इकडे आण. तुझा दे ना मग. माझा
राहणार नाही, पडून जाईल है ना? जरी त्याच्यावर पाकळी ठेवली.
इकडे द्या. मावशीकडे दे. शूटिंग काढायची कशात लावायची? शूटिंग काढायची. ती गाणी लावते. गाणी लावते तू?
हा कोणाचा आहे?
आणि काय करते तू? शूटिंग काढते. नाही, तुम्ही काढा शूटिंग.
शूटिंग काढते, गाणे लावते.
काढ ना. थांबा.
गाणं म्हणा.
नवरी नगेना आकाश नवर देव नवरी हर्षदाबाईना.
लय मोठं.
चला मॅडम, संपला का नाही चहा आता? संपला का? देऊ आणून अजून?
पिल्लू ग. फ्रेश झाले आता, नाचायचं.
नाचायचं.
काय बोलतो? ते नाचायचंय मला.
पिरी पिरी ना लावाच घडी एकदा. ती नाचते बघू दे मॅडम, सगळ्यांनी
लावाच.
नाही, मला येत नाही ते. मला येत येत नाही, पण विसरले मी.
शिकवायचं.
येत नाही ना पाहिजे तसं.
बरं, क्रिकेट कोणा कोणाला खेळता येतो?
कोंडीला
क्रिकेट कोणा कोणाला खेळता येतो? क्रिकेट टीम तयार करायची आहे.
हां.
आणि सहा तारखेला
चांगला पोट तुमचं
होय.
नाही नाही पंधरा दिवस प्रॅक्टिस करायची आपल्याला जाणता राजावरती.
मॅडम, मग होय, पॅन्ट शर्ट घालून यावं लागेल.
नाही, नाही, शिक- शिकवणार आहे ते क्रिकेट शिकवणार आहे.
पूजा करते, माझा फोटो घे.
अ, चला आता बाई कुठे बोला बाई.
म्हणजे असं काही अट आहे का? अट आहे का काही?
काही ना
कोणी पण
चालतील ना?
कोणी पण, कोणी पण. काय काय?
सगळ्या वयोगटातले चालतील ना?
सगळे.
हा, तेच विचारते.
यांना नाही घ्यावं लागणार. ह्या पटकन पकडून आणतील, आउट करतील आपल्याला.
सगळे चालतील ना.
आम्ही बॉल बॉल पकडायला.
नाही नाही.
याची पूजा घे.
तारीख सांगते ना.
मी प्रॅक्टिस न करता खेळू शकते.
अरे वा.
पण मी नाहीये ना.
नाही, तुम्ही असलं तरच मजा येईल.
त्याला चालले.
अरे बापरे.
बसा बाई, पूजा.
आठ तारखेपासून. आठ पासून.
लग्न करून जाणार.
लग्नाच्या दुसऱ्या दिवशी, लग्नाच्या दुसऱ्या दिवशी जाणार.
ती गाडी उतरेल खाली.
हा.
ती गाडी पुढे जाईल, मी त्या गाडीच्या मागे पळेल.
मी तुम्हाला एक बॅट आणि बॉल देते बरोबर.
प्लास्टिकचं देऊ नको हा.
नाही, लबरी देते ना.
तो बॉल जाईल तिकडे उडत उडत, मी जाईल त्याच्या मागे मागे.
नाही, एवढे बॉल घेऊन द्या म्हणा तुम्ही.
हा.
आई दोन व्यवस्थित पुरले पाहिजे. हा, पडलं ना, भरपूर पडलं ना.
हो, पदर घ्या पदर.
मी नाही आहे त्याच्यात.
आहे आहे.
Yes teacher.
मग तुम्ही कशात आहेत मॅडम?
मी टाकणार ते. पाणी नाही ना आता.
नाही, पाणी नाही आता.
खाली खाली धरा.
दाबून धरा व्यवस्थित.
उपसन ते.
अरे बाई, बायका पाहिलं का एवढे जोर लावतात, जाता उतरून घेताय.
लाव गं गाणं आता.
हळदीचं लावा
असं उचलून घ्या ना.
ए, गाणं.
लावा ना.
हळदीचं गाणं, हळदीचं लावा.
चार गाण्याला चार मोबाईल ठेवून बसले.
माझ्याकडे नाहीये, त्या मावशी लावताय.
हा, आणि तो टिक्सा वेगळा पुढे चालू.
चिक्सा म्हणतात, टिक्सा नाही म्हणत.
आम्ही आम्ही हो बाई, आम्ही टिक्सा म्हणतो, टिक्सा.
आमच्या इकडे हळद खिसका म्हणता.
किसका किसका किसका.
हळद खिसका.
आमच्या खांद्यात-
आमच्याकडे ची म्हणतात, ची.
नाही, आमच्या
ओ काय बीची.
मोबाईलवर करा सर्च काय.
बस झालं, राहू दे.
खाली खाली भरून
आला तो.
हा, ए, ते कसं म्हणाल म्हणजे समर्थ.
चला ना, आता क्लासला जायचंय म्हणा, मला सांग ना.
तू भरते तिकडे.
हो. तो तर सकाळीच आला होता समर्थाला बोलायला, सकाळी सकाळीच आला होता. सकाळी आला असेल नऊ वाजता.
भरता येणार नाही.
समर्थाला काय म्हणतो सांग ना. समर्थ बोलतो तो मला. हा? समर्थ.
ते हा दे हा.
असं नाही बोलतो, छमू बोलतो तो, छमू. काय समर्थ समर्थ असं बोलतो तो, छमू.
इकडे रे, इकडे. तुझा मित्र आहे का तो? क्लास मिक्सर मध्ये जळायची असेल काय गिरणी?
नाही, गिरणी. एवढी एक किलो सव्वा किलो हातच काय
हा हा.
बस बस, जास्त होईल बाई. जास्त झालं.
हा, आता मी तुम्ही हात लावून द्या. हा, तुम्ही बरं, थांबा, टाकून घेऊ द्या मग हात लावून.
दाबून द्या. बघा, आता कसा आवाज येते ज्वारी आहे आता. असा आवाज यायला फार काय जसं काय जीव नव्हता त्यांच्यामध्ये.
बाई, मला हात सांभाळावं.
पडली.
इकडे इकडे उभं राहा, इथं उभं राहा.
मांडवाच्या दारी सईबाई गबाई, आहेराची सोळा ताट बाई ताट ग ताट बाई ताट, भाऊचा आहेर ग सईबाई ग बाई, त्याचे रुंद रुंद काट बाई काट ग काट बाई काट. मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, जावा जावा चारू सवा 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 सवा, भाऊचा आहेर ग सईबाई ग बाई, जाऊ बाईला नेसवा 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 नेसवा.
पुढे म्हणा ना परत.
काय नाही, तो येत नाही ना पुढच्या.
तेवढा शब्द तेवढा रिवर्स करायला पाहिजे होता एक शब्द.
चला.